प्रभाग क्रमांक पाच मधील अपक्ष उमेदवारांना नीताताई नेताजी गवळी यांचा जाहीर पाठिंबा. सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच मधील राजकीय वातावरण अधिकच तापत असताना अपक्ष पॅनलला एक महत्त्वाचा पाठिंबा मिळाला आहे. प्राची महिला बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापिका व अध्यक्षा नीताताई नेताजी गवळी यांनी प्रभाग पाच मधून निवडणूक लढवणारे अपक्ष पॅनलचे उमेदवार राजाभाऊ अलुरे, सरस्वती सुरवसे व शीतल झाडगे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. या जाहीर पाठिंबा कार्यक्रमात बोलताना नीताताई गवळी म्हणाल्या की बचत गटाच्या माध्यमातून माझा हजारो महिलांशी थेट संपर्क आहे. महिलांचे आर्थिक सबलीकरण, स्वावलंबन आणि सामाजिक उन्नतीसाठी आम्ही सातत्यानं काम करत आहोत. या कामात मला अनेक स्तरांवर सहकार्य मिळाले असून राजाभाऊ अलुरे यांचं सामाजिक कार्य मी गेल्या अनेक दिवसांपासून जवळून पाहत आहे. प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांसाठी ते प्रामाणिकपणे काम करत असल्यामुळंच मी त्यांच्या अपक्ष पॅनलला जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. नीताताई गवळी यांच्या या निर्णयामुळे प्रभाग पाच मधील अपक्ष उमेदवारांचं बळ वाढले असून महिला मतदारांमध्ये सकारात्मक संदेश गेला असल्याचं बोललं जात आहे. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनीही अपक्ष पॅनलच्या कार्याचं कौतुक करत विजयाचा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमात सुहास माने, विनय ढेपे, शिरीष सुरवसे, अमोल झाडगे, रतन क्षीरसागर, आदिनाथ पुजारी, विजयकुमार बम गोंडे, सचिन टिंगरे, नाना शिंदे, शिवलिंग शिवपुरी, नेताजी गवळी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नीताताई गवळी यांच्या जाहीर पाठिंब्यामुळे सलग प्रभाग क्रमांक पाच मधील निवडणूक अधिकच रंगतदार होणार असल्याचं चित्र आहे.
नमस्कार, मी सौ नीता नेताजी गवळी, अ, प्राची बहुउद्देशीय संस्था बाळे. गेली अठरा वर्षे मी इथं सामाजिक कार्यातून काम करते. महिलांचं मोठं संघटन आहे आणि भाऊंचं काम मला, राजाभाऊ आलुरे यांचं काम मला आवडलं आहे, म्हणून मी त्यांच्या व- यांना पाठिंबा देत आहे.
एवढ्या उशिरा पाठिंबा द्यायचं काय कारण आहे?
गेले आठ दिवस आमच्या पूर्ण ग्रुपमध्ये चर्चा केली व सगळ्यांच्या ह्याच्याने आले की राजाभाऊंचं काम चांगलं आहे, त्यांचं पॅनल खूप आता चांगल्या ह्याच्या पद्धतीने उभं राहिलेलं आहे आणि त्यांनी आतापर्यंत खूप कामही चांगली केलेत. त्यांचं आपलं काम सेम आहे म्हणून आम्ही सर्वजण त्यांना पाठिंबा देत आहोत.